शिवाजीराव देशमुख यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण. कोकरूड, तालुका शिराळा येथे डोंगरी विभागाचे शिल्पकार, माजी विधान परिषद सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती पीर पारसनाथ महाराज यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मंत्रालय माजी सचिव नानासाहेब पाटील, फतेहसिंगराव देशमुख, संपतराव देशमुख, रेणुकादेवी देशमुख, हनुमंतराव पाटील, जयराज पाटील, सुखदेव पाटील, पैलवान अशोकराव पाटील, रणजितसिंह नाईक, पृथ्वी नाईक, केदार नलवडे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, शिवाजीराव देशमुख यांनी सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी कायम काम केलं. लोकहिताने निर्णय घेत गोरगरिबांना आधार दिला. सामान्य माणसांशी असणारी नाळ कायम ठेवली. कोकरूड या ठिकाणी त्यांचं भव्य स्मारक होणार असून लवकरच या कामाचा प्रारंभ होईल. या कामासाठी निधी वितरित झाला असून जागेचा प्रश्न देखील मार्गी लागला. सम्राट महाडिक म्हणाले, शिवाजीराव देशमुख व नानासाहेब महाडिक यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी कायम मतदारसंघाच्या विकासासाठी कामं केली. एक आदर्श नेते म्हणून संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहत होता. माजी मंत्रालय सचिव नानासाहेब पाटील म्हणाले, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व, उत्तम प्रशासक म्हणून स्वर्गीय देशमुख यांच्याकडे संबंध महाराष्ट्र पाहत होता. त्यांच्या नावाने होणाऱ्या स्मारकामध्ये त्यांच्या कार्याचा आढावा मांडला जावा. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब पाटील, विकास नांगरे, विकास देशमुख, विश्वप्रताप नाईक, गोविंद माने, बाजीराव शेंडगे, भोजराज घोरपडे, प्रतापराव यादव, सम्राट सिंह शिंदे, हेमंत कुरळे, अनिल देशमुख, सुजित देशमुख, कीर्ती पाटील, आनंदराव पाटील, भाजप तालुका अध्यक्ष सत्यजित पाटील, भाजप शहराध्यक्ष कुलदीप निकम, अंकुश नांगरे, मोहन पाटील, सुदाम पाटील, सुनील पाटील आदी उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.